नमस्कार. तर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेमध्ये आज भोगी सणानिमित्त या ठिकाणी शाळेच्या वतीनं उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही आदल्या दिवशी सर्व मुलांना प्रत्येकांना त्यांच्या घरातून एक एक भाजी आणण्यास सांगितलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या घरातून प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे त्यांच्या घरातून पालेभाज्या आणलेल्या आहेत, फळभाज्या आणलेल्या आहेत, बरेच जणांनी डाळी आणलेल्या आहेत आणि सर्व भाज्या ह्या मुलांनी अतिशय आवडीने आणलेल्या आहेत. आणि हे सर्व आणलेले आहेत आमच्या सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि सर्व मुलांनी सकाळी सकाळी ताजी हिरवेगार भाजी आणली आणि सर्व मुलांचा आम्ही संग्रहित केलेला आहे या ठिकाणी. आणि हे संग्रहित भाजी आम्ही शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आज ही भाजी आम्ही या ठिकाणी सर्व मुलांना देणार आहे. आणि हे भाजी खाण्याचं महत्त्व म्हणजे आपण आज शाकाहारी आहाराचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं, मोड आलेले कडधान्याचं महत्त्व कळावं, पालेभाज्यांचं महत्त्व कळावं आणि निरोगी राहण्यासाठी आपण सर्वांनी शाकाहारी राहिलं पाहिजे. फळभाज्या, पालेभाज्यांचा आहारात मोठ्या प्रमाणात नित्य सेवन केलं पाहिजे. हे आज या भोगी सणाच्या वैशिष्ट्य आहे. आणि या सणाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात मुलांनी उत्साह दाखवलेला आहे. आज आमचे शिक्षक आणि शिक्षिका सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याप्रमाणे हे असे भोगी सणाची भाजी अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. आणि ह्यामध्ये सर्व आमच्या मार्गदर्शक शिक्षकांचा खूप मोठा या ठिकाणी वाटा आहे. आणि आजच्या ह्या भोगी सणानिमित्त आमच्या सर्व शिक्षक विद्यार्थ्याकडून सर्वांना या ठिकाणी भोगी सणाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. तसेच उद्या जो मकर संक्रांतीचा सण आहे, मकर संक्रांतीनिमित्त सुद्धा आमच्या शाळेकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि या ठिकाणी आम्ही उपक्रम अशा प्रकारे राबवलो, त्याबद्दल धन्यवाद.